डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे धोक्याचा इशारा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी अर्थात गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं प्रसिद्ध झालेली आहे. गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं काहीतरी धोक्याचा इशारा देऊ पाहणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे धोक्याचा इशारा. जसे दांभिक गुरु आहेत जसे दांभिक गुरु आहेत तसे दांभिक शिष्य आहेत. फक्त बुवा बाबा आणि गुरुच दांभिक असतात यावरती माझा आणि वात्रटिकेचा विश्वास नाही. गुरु आणि शिष्य दोघेही दांभिक असतात असं जबाबदारीनं भाष्य करणारी ही वात्रटिका आणि तिचं हे पहिलं कडवं. जसे दांभिक गुरु आहेत तसेच दांभिक शिष्य आहेत. जसे दांभिक गुरु आहेत तसेच दांभिक शिष्य आहेत. जिकडे बघावे तिकडे अगदी सारखीच दृश्य आहेत. जिकडे बघावे तिकडे अगदी सारखीच दृश्य आहेत. अगदी सारखीच दृश्य आहेत. पण हे सहज नजरेला दिसत नाही. ते अधिक सजगतेने बघितलं की हे तुम्हाला नक्कीच पटल्याशिवाय राहणार नाही. हे म्हणजे काय, हे वात्रटिकेच्या पहिल्या कडव्यात पुन्हा एकदा. जसे दांभिक गुरु आहेत जसे दांभिक गुरु आहेत तसेच दांभिक शिष्य आहेत आणि जिकडे बघावे तिकडे आजकाल हेच दृश्य आहेत. जिकडे बघावे तिकडे आजकाल हेच दृश्य आहेत. आजकाल हेच दृश्य आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. दांभिकतेचीच पूजा आहे, दांभिकतेचीच आरती आहे.
दांभिकतेचीच पूजा आहे, दांभिकतेचीच आरती आहे. गुरु बरोबर शिष्यांनाही दांभिकतेची भरती आहे. गुरु बरोबर शिष्यांनाही दांभिकतेची भरती आहे. दांभिकतेची भरती आहे. भरती येणं, उधाण येणं, अर्थात भक्तीलाही, शिष्यांनाही आणि दांभिकतेलाही. हेच पुन्हा एकदा दुसऱ्या कडव्यात. दांभिकतेचीच पूजा आहे, दांभिकतेचीच आरती आहे. दांभिकतेचीच पूजा आहे, दांभिकतेचीच आरती आहे. गुरु बरोबर शिष्यांच्याही दांभिकतेला भरती आहे. गुरु बरोबर शिष्यांच्याही दांभिकतेला भरती आहे. दांभिकतेला भरती आहे. आणि वात्रटिका जो धोक्याचा इशारा देऊ पाहते आहे, हा धोक्याचा इशारा वात्रटिकेच्या पुढच्या तिसऱ्या आणि शेवटच्या कडव्यात. दांभिकता आणि दिखाऊपणा. दांभिकता आणि दिखाऊपणा गुरु शिष्यांच्या नात्यात आहे. नवी नवी उदाहरणं, ताजी ताजी उदाहरणं आठवा. दहा वीस वर्षापूर्वी तर उदाहरणांची चंगळच चंगळ आहे, पण दोन हजार पंचवीस मधली जरी किमान काही उदाहरणं तुम्ही पाहिली, नीट निरखली, त्याचं निरीक्षण केलं तर तुम्हाला हे कडवं अधिक लक्षात येऊ शकतं. म्हणून दांभिकता आणि दिखाऊपणा गुरु शिष्य यांच्या नात्यात आहे. दांभिक आणि दिखाऊपणा गुरु शिष्यांच्या नात्यात आहे आणि वाढत्या धार्मिक बाजारामुळे गुरु शिष्य परंपरा धोक्यात आहे. वाढत्या धार्मिक बाजारामुळे गुरु आणि शिष्य यांची परंपरा धोक्यात आहे. गुरु शिष्य परंपरा धोक्यात आहे. संताच्या स्पर्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये तर गुरु शिष्य परंपरा केवढी मोठी, दांडगी, व्यासंगी आणि भक्तिपूर्ण आहे. पण हा धार्मिक बाजार पुरोगामी महाराष्ट्रामध्ये घुसलेला आहे आणि त्यामुळं ही गुरु शिष्य परंपरा आता मोडकळीस आलेली आहे. नवे नवे तिच्यावरती मोठमोठी प्रश्नचिन्ह पुराव्यासह लागत आहेत. हे सांगणारी ही वात्रटिका आणि तिचं हे तिसरं कडवं पुन्हा एकदा. दांभिकता आणि दिखाऊपणा गुरु शिष्यांच्या नात्यात आहे. दांभिकता आणि दिखाऊपणा गुरु शिष्यांच्या नात्यात आहे आणि वाढत्या धार्मिक बाजारामुळे गुरु शिष्य परंपरा धोक्यात आहे. वाढत्या धार्मिक बाजारामुळे गुरु शिष्य परंपरा धोक्यात आहे. गुरु शिष्य परंपरा धोक्यात आहे.
म्हणूनच आजच्या वात्रटिकेचं नाव होतं धोक्याचा इशारा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.